इथं वारू सोनेंच्या कवितेचा पण उल्लेख झाला, ते सर निघून गेले, बोलणार होतो मी त्यांच्याशी. ते असं म्हणतात की आमच्या स्टेजवर आम्हीच बोलू, पण मला तर आपलं तानाजी त्यांच्या पुढचं वाटतं. तो म्हणतो की आम्ही भारताचे लोक बोलू, आम्ही सगळ्या जातीचे लोक बोलू, कारण हे सगळ्या जातीचे लोक जेव्हा एकत्र येतील, सर्व बहुजन समाज जेव्हा एकत्र येईल, तेव्हाच या देशाचं काहीतरी.
आदिवासी संस्कृतीचे मारेकरी कोण आहेत?
तर मला वाटतं संयोजकांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे, कारण पाहुण्यांच्या हातून काय साप वगैरे मारणं खूप चांगली गोष्ट असते, तर तसं काही आहे का असे आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आणि जर खरंच आम्ही जर मारेकरी सांगितला तर त्याच्या पुढच्या होणाऱ्या परिणामांना जबाबदार कोण असेल? तो वक्ता असेल का की आयोजक असेल का? हाही प्रश्न माझ्या पुढे निर्माण झालेला आहे. <laughs> मी आदिवासी भागामध्ये एकोणतीस वर्षापासून नोकरी करत आहे आणि मला अनेकदा चांगल्या भागात जाण्याची संधी मिळालेली होती, परंतु आदिवासी कल्चर मला आवडल्यामुळे मी तेथेच राहिलेलो आहे. या भागामध्ये मला एक जाणवलं की आदिवासी माणूस मला भीक मागताना कधी दिसलेला नाही. आमच्याकडे घाटाचे रस्ते सर, त्या घाटाच्या रस्त्यामध्ये जर ठरवलं ना एखाद्याने तर कितीतरी चोऱ्या माऱ्या होऊ शकतात, पण आजपर्यंत असं कधीच झालेलं नाही. दुसरं असं की आदिवासींमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा कमी आहे, जे रेकॉर्ड आपल्याला दिसतं ते. आणि विशेष म्हणजे आत्महत्येचं प्रमाण जवळजवळ नगण्यच आहे, ते नाहीच आहे. कारण आदिवासी समाज जो आहे तो इथल्या संस्कृतीशी, इथल्या निसर्गाशी जुळून घेतो, संघर्ष करतो आणि ती गोष्ट मला खूप छान वाटलेली आहे. प्रथमतः आपण आदिवासी संस्कृती म्हणजे काय हे समजून घेऊ आणि नंतर त्यांच्या मारेकऱ्याकडे आपण जाऊया. तर निसर्गाशी रमणारी, सामूहिक आणि समतावादी जीवन जगणारी, विशिष्ट परंपरा, श्रद्धा, भाषा जपणारा एक समूह म्हणजे आदिवासी समूह, अशी साधारणतः व्याख्या केली जाते. आता मग आपण जर आदिवासी संस्कृती संस्कृती म्हणत असू तर मी आदिवासी संस्कृतीचं स्ट्रक्चर खराब कोणी केलं? जर आपल्याला मारेकरीच ठरवायचे आहे तर खराब कोणी केलं याच्यावर पण विचार केला पाहिजे. पण आपण कधी कधी काय करतो की आपल्याला जर घाण साफ करायची असेल ना तर आपण आधी बाहेरच्या सफाई करायला सुरुवात करतो. तर तसं न करता मला वाटतं जर आधी आपण आपल्यापासूनच सुरुवात केली तर तर म्हणून मी तोच विषय पुढे नेतो. आपल्या सर्वांना माहित आहे की आदिवासी समाजामध्ये हुंडा पद्धत नाही, म्हणजे हुंडा दिला जातो पण मुलीला दिला जातो. का दिला जातो?
तर मातृसत्ताक पद्धती होती आदिवासी समाजामध्ये आणि स्त्रीला एक आदराचं स्थान होतं, त्यातून ती पद्धत आलेली आहे. पण आमचेच काही मित्र शिकले सवरले आणि ते आता हुंडा मागायला लागलेले. इथले काही तरुण मुलं पण या ठिकाणी असतील, त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या माना खाली गेलेले असतील, तर तर ही एक गोष्ट चुकीची आहे. ही सुद्धा तुमच्या आदिवासी संस्कृतीला किंवा आपल्या आदिवासी संस्कृतीला मारक आहे. पुढचा जो विषय मी घेतो की इथल्या ज्या लेखकांना काही गोष्टी माहीत नाही, जे स्वतःला आदिवासी लेखक म्हणून घेतात, पण आदिवासी संस्कृती पुस्तकातून हद्दपार करायचा कार्यक्रम सध्या चालू आहे. तर त्याचं मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. इयत्ता सहावीचं जुनं पुस्तक आहे सर, हडप्पा संस्कृतीवर. हडप्पा संस्कृती म्हणजे आपली अवैदिक संस्कृती. तर त्याच्यामध्ये जुन्या पुस्तकात असं लिहिलेलं होतं की तेथील उत्खननामध्ये वृक्ष व प्राणी यांची चित्रे असलेल्या अनेक मुद्रा सापडलेल्या आहेत. यावरून या संस्कृतीत निसर्ग पूजा असावी. मातृदेवतेच्या मूर्ती उत्खननात सापडल्या आहेत, यावरून मातृदेवतेची पूजा केली जात असावी. आणि याच पुस्तकामध्ये पुरण्याचा पण उल्लेख आहे, म्हणजे जर अंत्यविधी झाला तर ते पुरलं जात. तर आता जे नवीन पुस्तक आलेलं आहे तर त्याच्यामध्ये ह्या ओळी गाळून टाकलेल्या आहेत. म्हणजे तुमची संस्कृती ही निसर्गपूजक होती हे वाक्यच काढून टाकलेले. तुम्ही मातृसत्ताक पद्धतीला मानायचे हे वाक्यच काढून टाकलेले. आणि पूर्वी दोन धडे होते याच्यावर, तर आता एकच धडा ठेवलेला आहे. तर हे आपल्या आदिवासी लेखकांना पण माहित नाही, हे आपल्या रानकवींना पण माहिती नाही. तर याच्यावर पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारमंथन व्हावं म्हणून हा विषय मी तुमच्यापुढे मांडलेला आहे. तर आपल्याला असं काही अभ्यासक्रम मंडळावर काही दबाव निर्माण करता येईल का, याच्यासाठी आपण थोडासा प्रयत्न करायला पाहिजे. आपले कवी खूप आहे, अभ्यासक्रम मंडळावर कविता जाण्यासाठी काय काय प्रयत्न करतात आणि कोणत्या ओळी कापायच्या तुमचं अभ्यासक्रम मंडळ ठरवतं. आणि तो अनुभव धांडे सरांना पण आलेला आहे. तर मी हे का बोलतो, हे आपणच आहोत म्हणून बोलतो. आपणच आपली समीक्षा करायची आहे, आपणच आपली चिकित्सा करायची आहे आणि त्यातून पुढे जायचं आहे. एकलव्याचा जसा अंगठा कापला तसा ही आजची जी शिक्षण पद्धती आहे ती तुमच्या मुलांचा अंगठा कापायला तयार आहे. आम्हाला लहानपणापासून शिकवलेले की कोकणातील लोकांना भात व मासे आवडतात, आदिवासींचं अन्न. मग आदिवासींच्या मुलांना शाळेत जाताना मुलांना काय द्या, भातच द्या ना. मग दुसरं कशाला काय देतात? त्यांना पोळी वर्ज्य, त्यांना भाकर वर्ज्य, ते भाकर नाही खाऊ शकत. पण हे इतकं बिंबवलं गेलंय तर त्याचा परिणाम ह्या अशा पद्धतीनं होतोय. हे मुद्दा आधीच करून ठेवलंय, त्यांना भात आवडतो असं काही नसतं, पण त्याचा एक इतका वाईट परिणाम आपल्या या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. दुसरं असं की जे आदिवासी मोर्चे काढतात किंवा आंदोलन करतात तिकडं आपल्या पुढाऱ्यांना जायला वेळ नाही, पण तिकडं त्या आरक्षणाच्या मैदानामध्ये हे सगळे तिकडे होते त्यावेळेला. तर ही सुद्धा एक गोष्ट मला चुकीची जाणवली आहे आणि ती या ठिकाणी बोलली पाहिजे. आता सर्वात महत्वाचा मुद्दा आपल्या सगळ्यांना माहित आहे की संयुक्त राष्ट्र महासभेनं आदिवासी दिनाची घोषणा केल्यापासून हा दिवस खेड्यापाड्यात साजरा होतो, शाळेत पण साजरा व्हायला लागला, म्हणजे मोठ्या प्रमाणावर. पण या दिनाची महाराष्ट्र सरकारला आणि आदिवासी मंत्रालयाला यावर्षी आठवण आलेली नाही,
जाण नाही, जाण नाही, जाण नाही.
बरोबर ना?
Right, all right, right, all right.
हा, तर हे कुठंतरी बदललं पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलेलो आहोत. मला सांगायचा जो मुद्दा होता तो असा आहे की आपल्या ज्या राष्ट्रपती आहे त्या आपल्याला आदिवासी दिनाला शुभेच्छा पण देऊ शकत नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि या राष्ट्रपतींवर पुस्तक लिहिणारे आमचेच आदिवासी लेखक आहेत. तर या आदिवासी लेखकांचं काय करायचं आजचे दिवस, हाही प्रश्न मला पडलेला आहे. पुढे मी जातो, मणिपूर सारखी जी घटना घडलेली आहे तिथं आपल्या प्रधानमंत्र्याचं कुठलंही काही स्टेटमेंट नाहीये. आता आता कुठं ते बोलायला लागले आहे. मध्य मध्य प्रदेशामध्ये एका आदिवासी युवकावर मूत्र विसर्जन केलं, तुम्हाला माहिती आहे ते कोणी केलं, काय केलं, कसं केलं, सगळं तुम्हाला माहिती आहे, ते मला सांगायची गरज नाही. पण हे असं का होतं याच्यावर खरं तर आपण विचार केला पाहिजे. आणि दोबाडे सरांनी एकदा उल्लेख केला होता किंवा भाषणातही असेल की काही ठिकाणी मजुरांचा बाजार भरतो, मजुरांचा बाजार. आता हे काही लोकांना माहितच नाही, म्हणजे आदिवासी भाग जर सोडला मुंबईच्या माणसाला माहितच नाही ही गोष्ट. म्हणजे गिरणाऱ्याचा पट्टा असेल, तो पेठचा पट्टा असेल, आणखी असे अनेक ठिकाण आहेत. आता या मजुरांच्या जे दुःख आहे, दैन्य आहे, त्यांच्या स्त्रियांवर जे अत्याचार होत आहेत ते कुठल्या साहित्यातून चांगल्या पद्धतीने आले का हो? तर मला नाही वाटत. असं काहीतरी सुंदरसं काहीतरी साहित्य कोणी निर्माण केलं, कुठल्या कवीने त्याच्यावर काहीतरी कविता तयार केली, असंही मला काही दिसत नाही. म्हणून माझा जो आपला रान कवी वगैरे या लोकांना आपला विरोध नाहीच आहे हो. रानावर प्रेम करणे ही गोष्ट वाईट नाहीच आहे, निसर्गावर प्रेम करणे ही गोष्ट वाईट नाहीच आहे. वाईट ही गोष्ट आहे की ज्या निसर्गात राहणारा माणूस आहे त्या माणसाकडे तुम्ही कधी येणार आहात?
हा खरा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी विचार मंथन व्हावं. खलील जिब्रान नावाचं तुम्ही एक वाचला असेल कोणाचं, तो जेव्हा निसर्गावर लिहायचा तेव्हा तो निसर्गावर लिहायचा असं वाटतच नाही. वाचताना वाटतं की आहे निसर्गावर लिहितोय, पण आपल्यालाच कळतं हळूहळू हे निसर्गाचं नाही सांगत तो, हा खलील जिब्रान हा माणसाबद्दल सांगतो. मग ही जाण आपल्या कवींना कधी येणार हाही प्रश्न या निमित्ताने मी या ठिकाणी उपस्थित करतो. दुसरं असं की आदिवासी भागामध्ये आदिवासी आणि बहुजन वर्गातले शिक्षक चांगल्या प्रकारे काम करत आहेत, त्याच्याबद्दल माझा काही वाद नाही. पण जी काही लोक बाहेरून आलेली आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना संघाची दीक्षा देत आहेत. ते बाबा आहेत, हबप आहेत, कीर्तनकार आहेत, डिकास्ट झालेले नाही. हे आपल्या मुलांना वैदिक परंपरेचे पाठ देत आहे. तर हे कुठंतरी बदललं पाहिजे. या लोकांवर सुद्धा आपल्याला कंट्रोल या निमित्ताने ठेवलं पाहिजे, कारण हे लोक सुद्धा आपल्या संस्कृतीचे एक मारक आहे. याकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायला हवं. पुढच्या मुद्द्यांकडे मी जातो. खरं तर खूप मुद्दे होते आणि दहाच मिनिटं दिले, त्याच्यामुळे थोडंसं आवरता आवरत घ्यावं लागलेलं आहे. इथं वारू सोनेंच्या कवितेचा पण उल्लेख झाला, ते सर निघून गेले, बोलणार होतो मी त्यांच्याशी. ते असं म्हणतात की आमच्या स्टेजवर आम्हीच बोलू, पण मला तर आपलं तानाजी त्यांच्या पुढचं वाटतं. तो म्हणतो की आम्ही भारताचे लोक बोलू, आम्ही सगळ्या जातीचे लोक बोलू, कारण हे सगळ्या जातीचे लोक जेव्हा एकत्र येतील, सर्व बहुजन समाज जेव्हा एकत्र येईल तेव्हाच या देशाचं काहीतरी भलं होईल असं मला वाटतं. शेवटी जाता जाता एकच सांगतो की या ठिकाणी एक सुंदरशी रांगोळी काढलेली आहे प्रगतिशील लेखक संघाची. ज्या महिलांनी पण ती रांगोळी काढलेली आहे त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये ते क्रिएटिव्ह आहे, नुसतं चित्र नाही. त्याच्या आजूबाजूने जर तुम्ही बघितलं तर ते वारली चित्रकला पण दिसते. केरळमध्ये एक प्रकार आहे, तर त्याच्यामध्ये असं आहे की स्त्री जेव्हा रांगोळी काढते, तिच्या घराची पूर्ण रांगोळी एकदा तयार झाली की ती रांगोळीची एक रेष पुढच्या घराला पाठवते अशी, आणि मग तिथून परत ती स्त्री रांगोळीला सुरुवात करते. ती तिची रांगोळी परत पूर्ण झाली तर त्याची रेष परत पुढच्या घराला पाठवते. तर हे आदिवासी कल्चर आहे. मला वाटतं आता हे तानाजीनं सुद्धा हे साहित्य संमेलन केवळ राजूरमध्ये न ठेवता थोडंसं रांगोळीसारखं पुढं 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 असं न्यावं. धन्यवाद.